नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. टीचर प्रमोशन, राज्यातील चौतीस हजार शिक्षकांच्या वेतन श्रेणी बदलाचा मार्ग मोकळा, एस सी ई आर टीने केली मोठी घोषणा. जाणून घ्या ही मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण करूनही प्रमाणपत्र न मिळाल्याने शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रस्ताव शिक्षण विभागाकडे पाठवता येत नव्हता, त्यामुळे मोठे नुकसान होत होते. मात्र आता एस सी ई आर टीने पुढील आठवड्यात प्रमाणपत्रे देण्यात येणार असल्याने शिक्षकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यातील सरकारी वेतनावर असलेल्या शिक्षकांच्या सेवेला बारा वर्ष पूर्ण झाली की त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होते. तसेच चोवीस वर्षानंतर हे शिक्षक निवड श्रेणीसाठी पात्र होतात. त्यासाठी या शिक्षकांना प्रशिक्षण घ्यावे लागते. या प्रशिक्षणादरम्यान आणि नंतरही त्यांच्या चाचण्या होतात. या चाचण्या उत्तीर्ण झाल्यावरच त्यांना प्रमाणपत्र दिले जाते. आता आणि वेतन श्रेणीतील बदल होतो. यंदा राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालयामधील चाळीस हजार एक्क्याऐंशी शिक्षकांनी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी केली होती. त्यापैकी एकोणचाळीस हजार आठशे एक्केचाळीस शिक्षक प्रशिक्षणासाठी पात्र ठरले होते. या पात्र शिक्षकांचे प्रशिक्षण विविध टप्प्यामध्ये आणि विविध तुकड्यांमध्ये झाले. या प्रशिक्षणादरम्यान पाच हजार पाचशे सत्तावीस शिक्षक अनुत्तीर्ण होते, तर चौतीस हजार तीनशे चौदा शिक्षकांनी प्रशिक्षण पूर्ण केले. त्यापैकी तेहतीस हजार पाचशे बहात्तर शिक्षक प्रशिक्षणादरम्यान घेतलेल्या चाचण्यांमध्ये उत्तीर्ण झाले, तर अद्याप पाचशे त्रेसष्ट शिक्षकांची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. दहावी बारावीची परीक्षा सुरू असताना शालेय शिक्षण विभागाने आयोजित केलेले वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रशिक्षण हजारो शिक्षकांनी पूर्ण करूनही त्यांना प्रमाणपत्रच मिळाले नव्हते. प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी घाई करणाऱ्या शिक्षण विभागाने प्रमाणपत्रे देण्यात मात्र दिरंगाई केल्याने नाराज झालेल्या तब्बल चौतीस हजार शिक्षकांना आता पुढील आठवड्याभरात ही प्रमाणपत्रे देण्यात येणार आहे. या शिक्षकांना उत्तीर्ण होऊनही अद्यापही प्रमाणपत्र न मिळाल्याने शिक्षक वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रस्ताव शिक्षण विभागाकडे पाठवू शकले नाही. त्यामुळे शिक्षकांचे मोठे नुकसान झाले. मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे उत्तर विभागाचे अध्यक्ष अनिल बोरनारे यांनी हे प्रकरण एस सी आर टीच्या संचालकाच्या निदर्शनास आणून देत शिक्षकांना तातडीने प्रमाणपत्र देण्यात यावे अशी विनंती केली. या विनंतीनंतर आता पुढील आठवड्याभरात पात्र शिक्षकांना प्रमाणपत्रे मिळणार असल्याची ग्वाही एस सी ई आर टीने दिली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.